Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामी सांगतात आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंदही मिळतो. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला निवडले आहे. स्वामी सांगतात, त्याच माणसाच्या डोळ्यात पाणी येत असतं ज्याने एखादं नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केलेले असतात. मतलबी माणसाच्या डोळ्यात ना पाणी असतं ना मनात दुःख असतं. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त परकं कोण आणि आपलं कोण हे ओळखण्यासाठीच. स्वामींच्या मठात जाऊन येणं म्हणजेच खूप शांत असल्यासारखं वाटतं. अशक्यही शक्य करतील स्वामी. सगळे दुःख बाजूला ठेवून तुम्ही जर स्वामी नामात राहिलं तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे. विश्वास ठेवा, इथं टेकवलेला माथा म्हणजेच स्वामींच्या चरणी ठेवलेला माथा कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला कोणाचीही बरोबरी करायची नाही आहे. मला कोणाचीही बरोबरी करायची नाही आहे हो स्वामी. फक्त माझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार नको, असं चुकीच्या मार्गाला माझे मन वळवायला नको स्वामी. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारं तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. कोणताही नवस न करता पावणारा देव म्हणजे माझे श्री स्वामी समर्थ. आरंभ तू अंत तू, शून्य मी अनंत तू. हातात हात घेताना असा घ्या की कोणत्याही परिस्थितीत हात सोडला नाही पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सुखात आनंद लुटणाऱ्यांपेक्षा दुःखात काळजी घेणारी आणि सतत सोबत राहणारी कोणतीही नाती खरी आणि अत्यंत महत्त्वाची असतात. स्वामी, एकदा मला तुमच्याजवळ बोलवा ना, खूप काही सांगायचं आहे हो तुम्हाला. काही गोष्टी उशिरा मिळतात पण सर्वोत्तम मिळतात. तोपर्यंत अंगात सहनशीलता असावी लागते, कारण कठीण काळातच लोक जास्त त्रास देत असतात.
ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांना कधी दुसऱ्याचे पाय पकडण्याची वेळ आली नाही. बाळा, किती काळजी करत आहेस रे तू? मी तुझ्या सोबत असताना तू कशाला घाबरतेस? तुझ्यासोबत मी काहीही वाईट घडू देणार नाही. तू निश्चिंत राहा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे चांगले दिवस येणार, तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होणार. विश्वास ठेव माझ्यावर. कमी वय, मोठा संघर्ष, अमर्यादित संकटे, पण यशस्वी होण्याची जिद्द ती फक्त स्वामींमुळेच येते. जगणं खूप सुंदर आहे, सतत रुसू नका. एक फूल उमजलं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होत असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल, काळजी करू नकोस. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोर जायचं असतं. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम कधी संपेल हे कोणाला सांगता येणार नाही. नाती जोडायला खूप वेळ लागतो, पण नाती तोडायला एक क्षण पुरेसा असतो. त्यामुळे कधीही तोडण्यापेक्षा टिकवण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा खांद्याला खांदा मिळून पुढे जाण्यातच प्रगती आहे. रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मोठं मागणं काहीच नाही, फक्त प्रयत्नांना साथ द्या स्वामी. बाळा, तुझ्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार, हा आमचा तुला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोटला येण्याची उत्सुकता मात्र कायमच असते. इथून निघताना मात्र डोळे पाण्याने भरलेले असतात, पण येताना मात्र आपण मन आनंदी ठेवून येतो. मीठ भाकर खाऊन झोपावं, पण कधीच कुणापुढे हात पसरू नये, कारण लोक जेवढं देतात त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ऐकवतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नाही जमणार असं विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं. आपल्या मागे कोण काय बोलतंय याकडे दुर्लक्ष करायचं असतं. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही पुढे आहात आणि ते मागे, म्हणूनच तर ते मागे बोलतात, पुढे तोंडावर नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव काहीतरी देईल म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला बरंच काही दिलंय म्हणून मंदिरात जा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नवस न करता पावणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. एखाद्यावर आभाळा एवढं प्रेम केल्यावर पावसाप्रमाणे रडू तर येईलच ना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यश मिळेपर्यंत गप्प बसून राहा, कारण सिंह जर ओरडत राहिला तर त्याला शिकार मिळणार नाही.
काही गोष्टींना वेळ हवा असतो, त्यासाठी आपल्याकडे संयम हवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात कधीतरी एकांतात बसून याचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त फरक कोणाला पडेल, बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. बाळा, स्वतःला कमी लेखू नकोस. खूप चांगली आहेस तू. एक खूप साफ, निर्मळ आणि साध्या मनाची आहेस. तू एक खूप चांगली माणूस आहेस, म्हणूनच तर तू माझी आवडती भक्त आहेस. काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू निमित्त होणार आहेस एका खूप मोठ्या बदलाचं. तुला आता नाही कळणार, पण वेळ आली की आम्ही तुला नक्की सांगू. हा, पण तोपर्यंत लढत राहा बरं. श्री स्वामी समर्थ. मला कोणाचीही बरोबरी करायची नाही आहे हो स्वामी. फक्त माझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार नको, असं चुकीच्या मार्गाला माझे मन वळवायला नको म्हणून मी प्रार्थना करतो स्वामी. आयुष्यात कधीतरी एकांतात बसून याचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त फरक हा कोणाला पडेल, बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. आज टाळाटाळ न करता स्वामींचे नाव लिहा, तुम्हाला नक्की गोड बातमी मिळेल. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखादुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. जन्मास आलो आणि तुमचा भक्त झालोय याहून अधिक आनंद कोणताच नाही स्वामी. आयुष्यात जर आत्मविश्वास नावाची झोळी खाली असेल ना, तेव्हा स्वामींच्या केंद्राची पायरी चढा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वेळ सगळ्यांवर येते आणि वेळ सगळ्यांची येते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, मी आहे सोबत. हे शब्द म्हणजे श्री सद्गुरूंची कृपा. स्वामींचे मूळ काही जबरदस्ती नाहीये, ज्यांची इच्छा असेल तेच लिहितील श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवरती हवा. तू जर चुकीचा नसशील तर तुला काहीच सिद्ध करायची गरज नाही, कारण जो खरा असतो त्याची साक्ष ही स्वतः वेळच देत असते. त्यामुळे तू घाबरू नकोस. दुःखाचे रूपांतर सुखात होईल. फक्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. ध्येय साध्य करणे किती कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही.
माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. आज तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार. बघतोय काय? श्री स्वामी समर्थ लिही. चुकीच्या निर्णयातून जो अनुभव मिळतो तोच अनुभव नंतर योग्य निर्णय घ्यायला शिकवत असतो. तुझा मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घ्यायचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यात आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्ही बरोबर आहात तर काहीच सिद्ध करायची गरज नाही आहे. फक्त प्रयत्न करा, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्ष देईल. स्वामी म्हणतात, योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची आपण कल्पना सुद्धा केलेली नसते. फक्त धीर सोडायचा नाही. एखाद्या व्यक्तीचा खूप राग येतोय, तिटकारा वाटतोय, तर मग आठवा ती व्यक्ती तुमच्या पडत्या काळात तुमच्याशी कशी वागली. अजूनही राग येत असेल तर कायमच्या त्या व्यक्तीला दूर करा, हे तुमच्या हिताचे असेल. आणि तसे करता येणे शक्य नसेल तर विश्वास ठेवा, तुम्ही भाग्यवान आहात. तुमची सुखदुःख वाटून घेण्यासाठी तुमच्यासोबत कोणीतरी आहे. ज्याच्यासोबत ज्याचे कुटुंब आहे तो या विश्वातला पुण्यवान आत्मा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देवाने दिलंय त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरी माणूस होऊन पाहावं. अरे, तू जर मला ब्रह्मांड नायक म्हणतोस तर तुझ्यावर येणाऱ्या वेगवेगळ्या संकटांना तुला वेगवेगळ्या सेवा ह्या हव्यात. फक्त माझ्यावरील तुझी भक्ती, श्रद्धा, विश्वास आणि माझ्या नामस्मरणाने तुझी संकटे दूर होणार नाहीत. दूर होणार नाहीत का? श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू निमित्त होणार आहेस खूप मोठ्या बदलांचे. तुला आता नाही कळवणार. वेळ आली की आम्ही तुला नक्कीच सांगू, पण तोपर्यंत तू लढत राहा, हार मानू नकोस. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जाते असे म्हणतात, पण कधी कधी सर्व सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ जाऊ द्यावा लागतो. तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. वेळ येत नसते, वेळेला आणावं लागतं. स्वामी सांगतात, माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवावा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. आयुष्य सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं. थोडा संयम ठेवून, थोडं सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्ष करून. संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तोच खरा भाग्यवान. काही वाईट लोकांच्या मागे लागण्यापेक्षा आपल्या स्वप्नांच्या मागे लागा, कारण जेवढी तुम्ही पुढे जाल तेवढे स्वप्न तुमच्या जवळ येईल. सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. एकदा मनापासून महाराजांचे नाव लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. नशिबात नसलेल्या गोष्टी पैशाने नाही तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने मिळतात.
स्वामी म्हणतात, आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावी लागते. साथ निभावणारे कधी परिस्थिती बघत नाहीत. श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल आणि या संदेशातून तुम्हाला जर खरंच प्रेरणादायी आणि मनाला समाधान, आनंदी वाटत असेल तर आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि या संदेशातून एखादा जर वाईट परिस्थितीत आहे, दुःखात आहे, संकटात आहे आणि त्याला जर हा संदेश तुम्ही सांगितला तर त्याचं आयुष्य नक्कीच बदलेल. तुमच्या एका संदेशामुळे जर त्याचं आयुष्य बदलत असेल तर त्याच्यापर्यंत हा संदेश नक्कीच पोहोचा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जे लाईक कराल त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तर असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.